तुमचं वय किती आहे आता?
माझी जन्मतारीख मास्तरीने टिपली 6/3/1946 चालतं. आता माझं मागच्या मार्च महिन्यापासून 79 वय चालू आहे.
79?
हा, 79. शरीर काटक आहे, तालमीतलं शरीर आहे.
व्यायाम पहिलं वेळ तालीम केली होय?
3000 बैठक काढत होतो. ही किसन खंडराव मी मी म्हणणारा गावात दाब देणारा किसन आबा माहिती आहे का?
हो, हो.
खंडराव तो माझा प्रिय दोस्त आहे.
हो, हो. दोस्त होतो. नाही नाही, ऐका की ना ना, पहिली पिढी आणि आत्ताची पिढी लय फरक पडलाय.
लक्षात घे. हा. लय लहान खाण्यात बदल पडलाय. अहो, खाण्यात बदल, तुमच्यात नाही फरक.
हा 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 हा
खायची असते ना हायब्रीड. आता मी 2-2 महिना अंजनगावचा हुरडा खायचो लहानपणी.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
तेव्हा कुणीकडे फरक होता पिकाला. राखायचो ना आम्ही जोर आमच्या मामाचे ते.
हो.
ते 98 एकर रान आहे त्यांना गोरपाड्याला. तर हरेंदुरीची भाजी, मुरमुट्याची भाजी, मुरमुट्याच्या बाजूला मुरमुट्या त्याला काटे नसतात. तुमच्या आईला विचार, मुरमुट्या असतात, मुरमुट्या लय मस्त असतात. आणि ती शेण्या असतात ना बारक्या ज्वारी, ते शेण्या ते चिरायच्या आणि घरा वाळाय घालायच्या हळद मीठ लावून हे तळल्यावर ते तोंडाला पाणी.
तसलं तुम्ही सगळं खाल्लेलं का हो?
तर त्या असली काय वस्तू असती ती खायला मिळली.
आम्हाला?
सगळ्यात हुरडा एक नंबरचा असतो. एक महिनाभर जर तुम्ही हुरडा खाल्ला तुमचे शरीर कसबा राहणार.
हा हा
अरे मी अरे पार वैरण गंजेला लागोस तर हुरडा गावाच्या जे रान असतं ना गारवा माळाचा, तिथलं आणायचा खायचं.
हो, हो, हो. व्यायाम व्यायाम कसं करायचं नाना पहिला?
मी बैठक काढायची जोर.
जोर बैठक का?
हा. एका हातावर मी 50 जोर काढतो.
होय.
या एका हातावर.
आता तुमचा
अहो, लय म्हणजे लय व्यायाम केलाय मापाच्या बाहेर, खाणं कमी आणि व्यायाम जास्त.
नाही नाही, आता हालचाल कशी शरीराची?
शरीराची हालचाल चांगली. अहो मी तिथे नाही का जात तुमच्या तुळजापूरला?
हो.
अरे अजून जातो.
चालत?
उड्या मारे.
काही जाणवत नाही?
आंबाबाईने मला जन्मच दिला.
काय बोलताय?
350 लोकांना माहिती आहे, तिथे बोलून दाखवलं विकास नाही बाळ होता त्याच्या लोक इकडे शेफ्टिंग झालं.
बर बर बर
शेफ्टिंग झाल्यानंतर सोमला काय म्हणला, रुपनवऱ्याच्या दवाखान्यात नेऊ तिथे Baramati ला, ती तुमच्यासारखी गाडी होती, लगेच नेलं त्याला. इकडे तिथे काय म्हणते 3 वाजता, 3 वाजता ना 2 वाजता ना नाही झालं. शनिवारी कंप्लीट नवल्याच्या दवाखान्यात नेलं.
पुण्याला?
पुण्याला सिंहगड रोडला. सिंहगड रोडला नेलं. 5 वाजेपर्यंत ॲडमिट झालो. आज चेक करीत करीत आज खटव टाकले आणि दुसऱ्या दिवशी संडासवरून येताना खराब रविवारी.
काय झालं?
ही सत्य घटना आंबाबाईच्या आड घेऊन सांगितलं आता.
काय झालं?
सगळ्यांनाच माहिती. खरा झालं असे त्या पानामुळे ते आमची माणसं होती संग.
हां.
त्या पासलकर आहेत आपले पासलकर तिथं कामाला.
हो, हो. हो.
त्यांनी सांगितलं ते मुख्य डॉक्टरला, जगतापाला ॲडमिट झाला ना झाला खला काय नाही म्हणजे मी आला तर मरू दे.
हां.
त्याला म्हणजे 7 वाजता सोडू संध्याकाळी.
हां. हां.
आलेल्याला म्हणून अर्धा ओरड करायची नाही.
हां.
ही पहिली ताकीद आहे.
हां.
झालं बाबा. संध्याकाळी 7 वाजल्या की लगेच म्हणली, हे म्हणला हे पार्सल करायला ह्यांनी फोन केला, कशी काय करायची, मला तुम्ही सलाईन लावून बघा. सलाईन लावलं, न कळीत लागलं, आती नाही कळीत, आती न कळीत. त्यांनी खरं सांगितलं असं नाही असं होतं, तर राहू द्या सलाईन म्हणून. मी आलो 5-6 दिवसांनी. ते 5-6 दिवसांनी आल्यानंतर डॉक्टर काय म्हणला, काय जगताप आमचा आवाज उडा बारीक लई बारीक. म्हणलं काय नाही, तुम्ही कुठे वारीला, त्याने देवाने बुद्धी दिलं, तुम्ही कुठे वारीला जाता का वारीला? हा म्हणजे जातो. कोणत्या? तुळजापूरला. वारी अजिबात सोडू नका. आम्ही काही केलं नाही, सत्य सांगतो तुम्हाला. तुमच्या अंबाबाईनी इथनं पुढे तिच्या आयुष्य नीट वागा.
होय.
जसं वारी तुम्ही चालत होता पहिले तसंच राहा, फरक पड आणि वारी हुकू नका. अजिबात वारी हुकली नाही. कालची वारी 28वी.
28व्या वर्ष.
28. बापूच्या आधी आम्ही जातो 8 वर्ष आणि त्याच्या आधी आमच्या आधी जाते ते देतो बापू.
हो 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 हो.
एक नंबर.
काय समाधान मिळतं का हो?
समाधान म्हणजे काय असतं, आयुष्य वाढणे, कष्टाला बळ आणि व्यवस्थित.
हो.
आता तुम्हाला एवढे देऊन बी कसे बी वागायचं म्हणजे काय त्याला उपयोग आहे?
बरोबर आहे, बरोबर.
आम्ही बाबा पहिल्यापासून देवावाणी वागलो. आखी लोक सांगतात आता वाढल्यात. पहिले तर आम्ही 5-6 जण असायचे. एक कप त्याचा म्हणजे 100 कपावाने वाटायचे. एखाद्या माऊलीने जर बोलावलं ना, कुठे चालले हो? तुळजापूरला. पहिले बी असायचे ना त्यांच्या ते करून आणि मग जायचे त्या पिचे एकच कप 100 कपावाने.
हं, हं, हं.
आणि आता ह्यांना 100-100 कप मिळतात त्या काय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज तुम्ही बघा.
तुम्ही तुम्ही शाळा किती शिकला?
सातवी इंग्लिश येते मला.
कुठपर्यंत शिकला? इथंच का आपल्या इथं?
इथं आपली तर कुंभार मास्तर.
हं.
कुंभार मास्तर असताना Baramati च्या वरते तर राहतात. कुंभार मास्तर एक नंबरचा मास्तर होता. 11वीची पोरं मास्तरला एखादा प्रश्न विचारायला येत होते आमच्या शाळेत. आम्हाला सातवीला इंग्लिश होतं. आणि एक लक्षात ठेवायचं, वेलांटी काना आणि म्हातारा जो लक्षात ठेवी. मला दोन्ही स्पेलिंग येते, बारकं मोठं.
हं.
दुसऱ्या नंबर, तिसऱ्या नाही, तिसरं काहीच नव्हते, पण 2 नंबरची स्पेलिंग शिकलो.
हं, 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 हं.
काना म्हातारा आणि काना जो लक्षात ठेवील तो कुठे फसणार नाही.
हं.
कसला बोर्ड. आता मी मुंबईला किती वर्ष होतो. हे हे रातून दिवस अहो तो 4-5 वर्ष मुंबई ते बंगलोर, मुंबई ते बंगलोर त्या सांगितलं.
होता होय मुंबईला? किती वर्ष होता? कशावर गाडी होय काय ड्रायव्हर किन्नर?
ट्रक ट्रक नाही, मजा हजा हजा सगळे ड्रायव्हर ओळखीचे पुण्यात.
होय. हां.
कोठारे कंपनी आमची मुख्य घर. आमची कंपनी कोणची कोठारी आणि फिरणार सगळे. मला
आणि पहिलं व्यायाम केलं कुस्त्या करायचा का?
हा लई लई बाहेर बाहेर उत्तम तुम्हाला आमच्या
कुस्त्या? आणि आपलं हो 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 हो.
ते खेळायला चांगलं होतं माझा.
हां हां.
3078 बैठक जो काढणार असेल तो कमी असेल का कसा?
हो.
शरीर जाडीव प्रश्न नसतो. शरीर कसं लागतं? दारासिंगसारखं. दारासिंगला बघितलं का कधी?
हं, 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 हं.
दारासिंग मायाळू. पेपर वाचा, पेपर तो 82 वर्षात वारला. एकच पहिला आपल्या भारतात मायाळू, माणसावर प्रेम करून राहणारा. अरे त्याने असं जर केलं तर 5-50 माणूस इकडे पडेल असं ताकद मानवाच्या ह्याच्यात तो भीमच होता. पण अतिमायाळू. त्याचा भाऊ रांधवा. किती पिक्चर बघितलं असतं त्याचे, लाखो पिक्चर मी बघितले नाही.
हो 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 हो. बर
त्याचा पिक्चर मी सोनं सोडलाच नाही कुठला.
बरं. हां.
तुळशी विवाह त्याचा, बलराम त्याचा, महाभारत त्याचा, आया तुफान, आंध्यावर तुफान. परत तुम्हाला सांगतो देवाचं किती चित्रपट आहे ते.
पहिलं पिक्चर कुठं बघायचा?
पुण्यात.
पुण्यात.
हो.
इथं आपल्या इथं गावात थिएटरवर असं की.
नाही नाही, ते गावात म्हणजे पुण्यातच गेलो.
होय.
पुण्यातले चित्रपट त्याला काय एक
बरं, आता ऐका की पहिला माणूस आणि आताच्या माणसात काय फरक आहे?
फरक म्हणजे आता काय दाखवायचं, खाण्यात फरक आणि कशात?
आणि माणसाच्या वागणुकीत, शब्दात?
नाही, आता लई व्यापारी झाले.
पहिले शब्दाला किंमत होती.
आता काय तुम्ही ऐकत नाही का पेपरला चांगलं बोल.
आहे का नाही?
अरे त्याला, अरे एका एका ह्याने आई घाल्याने बापाने स्वतःच्या मुलीवर बलात्कार केला.
केलाय, केलाय.
केला. पेपरला वाचली, आळ घेत नाही, सोपं नाही, मीच लाजलो वाचायला.
कलियुग लय बेकार आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा, ही शब्द कळलं की नाही आपल्याला कळतं काय रे, ही वागणूक होईल. संपलं.
लय माणूस विकृत वागायला लागला.
तिथं संपलं. जो बापाच्या मुलीची, जो बाप आहे मी, मी मुलीची माझी कदर करत नाही, तिथं संपलं.
वाटोळ.
आता काय बाकीचं सांगतो, अजून बी काय चाललंय तसलंच चाललं.
आता काल दसऱ्याला गेलता का देवांना?
अरे आम्ही 10 दिवस असतो की.
नाही ना, आता दसऱ्या दिवशी.
नाही गेलो.
गावात गावात पाया पडाय.
पाया पडायला गेली.
हा, दसऱ्या दिवशी सगळी पाया पडायची सोनं व्हायला. जुनी पिढी जाती सगळी.
नाही, सगळीच येते.
हो.
नाही, आता सगळे माझी गाडीवर फिरतात. पहिले चालले तर आता पैसे मिळतात तुम्हाला ठिकाणी नोकरीला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमच्या मास्टरनी ज्या टायमाला शिक्षक झालं त्या टायमाला 15 रुपये काय किती महिन्याला पगार होता. त्या तुम्हाला दोन पैसे मिळतात म्हणून धडपड चालली.
हो. बरोबर आहे.
पहिलं कुठे पैसे मिळत होते? बांधणी, मी ज्या टायमाला बांधणी शिरलो होतो ना, खाल्ली बांधणी तुमच्या म्हाताऱ्याने बी केली, तर त्या टायमाला 80 रुपये एकर होता.
80 रुपयाला एकर ऊस बांधायचा.
हा, ऊस बांधायला.
आणि आता?
आणि शेत खाल्ली बी तशी तगारने 40 रुपये एकर. अरे आता मागं 6,000 गेला.
<laughs>
आता तर कोणी करतच नाही, आता बैलच करताना आता तर ट्रॅक्टर सांगतो या.
ट्रॅक्टर. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
इतकं बोलत पडला.
मग नाना, धन्यवाद.
आणि एक
तुमच्यावर बोलून बरं वाटलं मला.
बरं का, नाही नाही, एक लक्षात ठेवायचं स्वतःचा आत्मा, जग कसं बी वागू, लक्षात ठेवायचं, अति महत्त्वाचा शब्द आहे. जग तिकडे आपला भाव का असा ते पण झक मारू, पण स्वतःची वागणूक चांगली करणे, त्याला परमेश्वर 101% साथ देतो.
100%.
वागणुकीतच ती फरक फसत नाही.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
आणि आत्मा ही देव आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्या जर फसला
तर संपलं.
अरे जो माणूस ट्रेकवर फिरत होता, मजा हाणत होता, पण मजा ह्याच्या कोणती खाणी.
बरोबर आहे.
दारू नाही, तुम्हाला आता मगाशीच सांगते, असल्या गोष्टीत नाही. आणि प्रवीण झाला की बदली का होणार.
बरोबर.
5 एकर रान देतो घेऊन आणि लग्न हे करतो. ह्याला माहिती नाही ती परिस्थिती काय.
बरोबर आहे, बरोबर.
कुठं आम्हाला जमीन आहे 10-5 जमीन चौका भाव सगळं म्हणजे कोण नाही घेत.
पण आता सगळं भारी आहे का नाही? कुणाच्या कृपेने?
आता चांगलं. फक्त वागणुकीमुळे चांगलं झालं.
आणि कुणाची कृपा? आई.
हा हा, बरोबर.
कधी तिला होकायचं?
नाही नाही नाही, अहो मी अजून जातोय, तो हृदयच खेळतोय आणि काय विचार करतो मारते, तू तिथे मिळालं तरी चालते, ही तुझा जन्म नाही. ही तुझ्या देवाचा जन्म कळलं का?
नवीन जन्म तुझा देवासाठी. हा? चालतंय, चालतंय.
ही देणार.